सासूपेक्षा जास्त आहे.
एक मराठा लाख मराठा. मराठ्याचा इतिहास बघा, मराठे मागे हटणारे नसतात. शांतता रॅली बघितलं तर देशात नोंद झाली, जागतिक नोंद करणारी शांतता रॅली आहे सांगली नगरीमध्ये होत्या. एक मराठा लाख मराठा, आरक्षणाच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचा.
आले जवळ. नाही नाही, आले की चालत जाणार इथनं, चालत आहे. गाड्या लागणार इथे कडला.
लाख मराठा,
आपण जाऊया आता गाडीत बसून.
लाख मराठा.
सगळे ठिकाण
संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील येतात. आपल्या अस्तित्वासाठी येतात, आपल्या हक्कासाठी येतात, मराठा आरक्षणासाठी येतात. बघताय का सामील व्हा. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा. हे टोपी घेतली बाबा, टोपी. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा येतो. ही गाडी घ्या डायरेक्ट पुढे. संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा मनोज दादा जरांगे पाटील येतात. एक दोन घ्या साईडला, पुढे घ्या.
काय?
एक मराठा लाख मराठा, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत योद्धा. बोल, आपली गाडी घ्या पुढे. चला, एक मराठा लाख मराठा, संघर्षाच्या लढाईतील निष्ठावंत मराठा योद्धा आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्तित्वासाठी, आपल्या आरक्षणासाठी आणि आपल्या उज्ज्वल भविष्यातील मुलांसाठी या ठिकाणी दादा येतात. या सांगलीच्या गणरायाच्या नगरीमध्ये संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचं हार्दिक हार्दिक या ठिकाणी स्वागत आहे. नर्मदा ते हिंदी महासागराच्या विशाल भूखंडावर असताना शांतता रॅलीचं पारंपरिक इतिहासाला नोंद करणारा सोहळा या सांगली नगरीच्या पवित्र भूमीमध्ये होतो.
काय करतो? काय करायचं?
सचिन सर, तुम्ही राहणार आहे उद्या सकाळी
लाईव्ह होत नाही. मला सांगितलं नाही. आपण राहतो, मला काय म्हणजे अजून पण सांगितलं नाही.
ते काय झालं रे असे उतरला देव? हा, सांगितलं.
पहिले पाणी द्या मला, पाणी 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 द्या मला.
आता त्या चहा ह्याच्यातल्या फक्त पाण्याच आहे.
पाणी तर बघा फक्त, पाच झालं. चहा राहू दे.
कुठे गेला का पाणी? डायरेक्ट तिकडे गेला वाटतं. सर, येईल कुठे? येईल कुठे? येईल कुठे?
बारा मंदिर, राम मंदिर.
शहरात मध्यभागी आहे.
एकाच फोन काय आला मध्ये, जरांगेला भेटायचा आहे, माझा फोटो काढायचा आहे. तुझ्या आईला घोडाला रांडे ठेव फोटो. रांडे, इथं आमची गाडी पडलं, तुझे फोटो तर किती.
हा, ह्याची काय का बघू, ह्यो खाऊन भेटताय. तिथं दात बघ.
शिवाय झाले बघा, शिवाय झाले. आला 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 जरांगे आला, जरांगे आला, पुढं आला.
गाडी पुढे गेला आपली, आपली गाडी पुढे गेला रे.
गाडी टाकू मला, गाडी. तुला काय वाईट?
मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रचंड विराट रॅली या सांगलीमध्ये निघालेली आहे. तो आपण हे लाईव्ह फोटो बघत आहात. कमेंटमध्ये नक्की या, जास्तीत जास्त शेअर करा.
आणि त्यासाठीच माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचा अखंड असा हा संघर्ष, हा लढा या ठिकाणी सुरू आहे.
बघा बरं, फिरतच राहते घर घर.
बंद करून चालू कर.
चालू नाही ना, हे चालू झाले ठरवलं.
चालू आहे होते.
तर बांधव नाही तर अजून माझ्या समोर आता काही भगिनी आहेत, आमचे काही बांधव आहेत. संपूर्ण राम मंदिर चौक ते क्रांतिसिंह नाना पाटील चौक इथपर्यंत फक्त आणि फक्त भगव्या टोप्या दिसत आहेत. आपल्या मराठा क्रांती मोर्चाच्या टोप्या ज्या आहेत संपूर्ण बघा, पाठीमागून इथून समोर बघितलं तर संपूर्ण आपले मराठा बांधव या ठिकाणी दिसत आहेत. इतक्या मोठ्या संख्येने, प्रचंड अशा मोठ्या संख्येने आपण सर्वजण इथं उपस्थित आहात, केवळ आणि केवळ मनोजदादा जरांगे पाटील यांना ऐकण्यासाठी आणि आपल्यासाठी, समाजासाठी, आपल्या जातीसाठी आज आपण सर्वजण इथं उपस्थित आहात. हा संघर्ष गेली कित्येक वर्ष सुरू आहे. जोपर्यंत यश मिळत नाही, या लढ्याला यश मिळत नाही, तोपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहणार आहे. संघर्ष योद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात. जय संविधान. अरे तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? अरे एक मराठा, एक मराठा जो आरक्षण की बात करेगा वही देश पे राज करेगा. जो आरक्षण आम्हाला देईल तोच या देशावर राज्य करेल.
थोड्याच वेळात या सभेला सुरुवात होतीये. शांतता रॅलीतून सकल मराठा समाज, संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होत आहेत. क्रांतिसिंह नाना पाटील चौक येथून या रॅलीला सुरुवात झालेली आहे. शांतता रॅली सुरुवात. त्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून ही शांतता रॅली आता राम मंदिर चौकाकडे, मराठा क्रांती मोर्चा राम मंदिर चौक येथे आगमन होईल. त्यानंतर माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं स्टेजवर आगमन होईल आणि छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून, छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करून माननीय मनोज दादा जरांगे पाटील स्टेजवर येतील. त्यानंतर आमच्या महिला भगिनींकडून जिजाऊ वंदना सादर केली जाईल आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांचा पुष्पहार त्यांना देऊन त्यांचं स्वागत हे मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने केलं जाईल. आणि नंतर आपण ज्यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहात ते माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या भाषणाला सुरुवात होईल. एक मराठा. या बाजूने आवाज जरा कमी येतोय. इकडं आमचे मराठा बांधव आहेत का नाही? आहेत ना? उभे आहेत ना सगळे? चला जरा आणखी जोरात बघू किती आवाज येतोय. मनोज दादांच्या पर्यंत हा आवाज पोहोचला पाहिजे. अरे एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय? अरे कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? आहे.
जगदंब जगदंब.
हॅलो हॅलो, आपण आज सर्वजण जमलेलो आहोत त्या मराठा आरक्षण जनजागरण शांतता रॅलीसाठी. आणि पण या रॅलीपूर्वी म्हणजे रॅली झाल्यानंतर सभेपूर्वी आपण सभेला इथं सुरुवात जी करणार आहोत त्या तत्पूर्वी सभेच्या सुरुवातीला मराठा आरक्षणासाठी बलिदान केलेल्या स्वर्गीय अण्णासो पाटील व आज अखेर 478 मराठा बांधव या ठिकाणी त्यांनी हौतात्म्य पत्करलेलं आहे, त्यांना मानवंदना आपण देणार आहोत, श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. 5 सेकंद आपण आल्यानंतरच, आल्यानंतर सभेपूर्वी सांगले मी, आल्यानंतर, आत्ता नाहीये, सभेपूर्वी सांगते. जे सभेची सुरुवात आपली होणार आहे तेव्हा आपण मनोज दादांचं आगमन झाल्यानंतर ते स्टेजवर आल्यानंतर आपल्याला सूचना दिली जाईल आणि तेव्हा आपण एक 5 सेकंद उभं राहून त्यांना मानवंदना देणार आहोत. त्यांच्या बलिदानाची आठवण म्हणून आपण एक 5 सेकंद स्तब्ध उभे राहून त्यांना मानवंदना देणार आहोत. ज्या 478 आपल्या बांधवांनी हौतात्म्य पत्करलं या मराठा आरक्षणासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आपण 5 सेकंद उभे राहणार आहोत सभेपूर्वी, सभा मनोज दादांचं आगमन झाल्यानंतर आपल्याला तशी सूचना देण्यात येईल.
हॅलो, हॅलो, काही मिनिटातच या ठिकाणी मराठा योद्धे मनोजदादा जरांगे यांचं या ठिकाणी आपल्या सभेच्या ठिकाणी आगमन होत आहे. तत्पूर्वी स्टेजच्या उजव्या बाजूला ज्या काही गाड्या आणि आपण जे समाज बांधव थांबलेलो आहोत त्यांच्या गाडीला येण्यासाठी जागा द्यायची आहे. स्टेजच्या डाव्या बाजूला आपण उभं राहून घ्यायचं आहे. तिकडचा रस्ता मोकळा आहे, कृपया त्यांची गाडी इथपर्यंत येण्यासाठी त्यांना वाट करून द्यायची आहे.
आत्ताच सरांनी सूचना सांगितली आहे तशी सर्वांनी अंमलात आणावी ती.
तिथं जर टू व्हीलर आणि वाटेमध्ये जर टू व्हीलर जर आपल्या समाज बांधवांच्या कोणाच्या असतील तर त्या काढून घ्यायच्या आहेत.
स्टेजच्या डाव्या बाजूला थोडंसं
फोर व्हीलर पण तिथे एक लागलेली आहे, ती त्वरित काढून घ्यायची आहे. काही मिनिटांमध्येच मनोजदादा जरांगेंचं आगमन आपल्या ह्या सभास्थळी होतंय. तत्पूर्वी आपण ही व्यवस्था लावून घ्यायची आहे.
कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यापासून आता समाज बांधवांची जो ओढा, संपूर्ण समाज बांधव जे दिसत आहेत आता या ठिकाणी त्यांचं आगमन होत आहे सर्वांचं आणि त्यानंतर लगेचच अगदी काही मिनिटातच माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन स्टेजवर होणार आहे, या सभेच्या ठिकाणी होणार आहे. तेव्हा सर्वांना विनंती आहे त्यांच्या गाडीसाठी, त्यांच्या ताफ्यासाठी आपण वाट करून द्यायची आहे. त्यांना स्टेजपर्यंत अगदी व्यवस्थित येण्यासाठी आपण वाट करून द्यायची आहे. मध्ये कुठल्याही गाड्या उभ्या करू नका.
हॅलो,
थोडं शिस्तीचं पालनही आपण राखूयात आणि समोर जागा दिसेल रिकामी असेल तिथं कृपया आपण बसून घ्यायचं आहे. फक्त गाडीसाठी जागा शिल्लक ठेवा, गाडीसाठी जागा रिकामी ठेवा आणि बाकीच्या ठिकाणी आपण सर्वजणी बसून घ्यायचं आहे.
एक विनंती आहे की मी जे आत्ता तुम्हाला सांगितलंय की काही मिनिटांमध्येच आपल्या मनोजदादा जरांगेंचं या ठिकाणी आगमन होतंय. त्यांची वाहनं येण्यासाठी एक गाडी त्यांची येणार आहे, त्याच्यासाठी जागा ही पूर्णपणे करून द्यायची आहे मोकळी. आणि सांगली जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीने नावानं जे काही ज्यांनी स्वयंसेवकाचं कार्ड घेतलेलं आहे त्यांना ती विनंती आहे की आपण ही व्यवस्था लावून घ्यायची आहे. आणि जे स्वयंसेवक नसतील पण ज्यांना ते कार्ड मिळालंय त्यांनी स्वयंसेवक म्हणून ती व्यवस्था लावून घ्यायची आहे. तसेच पोलीस प्रशासनालाही आम्ही सांगतोय की जरा ती आपण व्यवस्था लावून घ्यायची आहे, कारण त्यांच्याबरोबर बराच मॉब, बरीच गर्दी समाज बांधवांची आहे.
या सर्व सूचनांचं पालन आपण सर्वजण नक्कीच कराल. आता सांगितलं तसंच माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या गाडी आणि त्यांचा जो ताफा आहे त्यांच्यासोबत अनेक गाड्या असणार आहेत, तेव्हा त्याच्यासाठी आपण जागा करून द्यायची आणि उरलेल्या रिकाम्या जागेमध्ये आपण सर्वांनी बसून घ्यायचं आहे. अगदी काही क्षणातच या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होतंय. तत्पूर्वी आपण आणखी एक गोष्ट देऊयात. लढेंगे जीतेंगे हम सब जरांगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. जरा आवाज कमी येतोय. महिला आमच्या भगिनींनी सुद्धा हम सब जरांगे म्हणायला पाहिजे. आपण या आरक्षण लढ्यामध्ये आहोत, सर्वजण आहोत आणि सर्व केवळ एकटे जरांगे पाटील नाहीये तर त्यांच्या सोबत हा 1 लाख नव्हे 1 कोटी मराठा म्हणजे आपण इथला मराठा बांधव केवळ 1 कोटी नाहीये, त्याच्यापेक्षा कितीतरी कोटी आहे. पण इथले जे उपस्थित आहेत ते तरी सर्वांनी अशी घोषणा द्यायला हरकत नाही. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. इकडं आवाज येत नाही आहे. लढेंगे जीतेंगे, या बाजूला लढेंगे जीतेंगे. अरे एक मराठा, एक मराठा, तुमचं आमचं नातं काय?
तुमचा आमचा नाता काय? बघा, हा आवाज नक्कीच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या पर्यंत पोहोचला असेल, कारण आता अगदी जवळ स्टेजपासून अगदी थोडक्याच अंतरावर मनोजदादा यांचं आगमन झालेलं आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून त्यानंतर शांतता रॅली, जनजागरण रॅली आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात पुढे कर्मवीर भाऊराव पाटील चौकामध्ये येईल. तिथे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या पुतळ्यास अभिवादन करून पुष्पहार घालून, त्याचबरोबर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन करून ही जनजागरण रॅली आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा क्रांती मोर्चा या ठिकाणी राम मंदिर चौकामध्ये सभास्थळी त्यांचं आगमन होईल. अगदी काही क्षणातच, काही मिनिटांमध्येच आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं आगमन होत आहे. अखिल भारतीय मराठा महासंघ महाराष्ट्र राज्य सांगली जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सौ अनिता कदम मॅडम इथं आहे, त्यांच्यासोबत आणि संपूर्ण हा आमच्या महिला भगिनी या ठिकाणी मराठा समाजातील सर्व आमच्या भगिनी इथं उपस्थित आहेत. मोठ्या संख्येने या महिलांना एकत्रित करण्याचं काम या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे.